Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
जिल्हा परिषद मराठी शाळा कामाचे मोहिदा येथे संगणक कक्षाचे अनावरण. परिश्रम फाउंडेशन मोहिदा यांच्यामार्फत जिल्हा परिषद मराठी शाळा मामाचे मोहिदा येथे संगणक कक्षाचे अनावरण करण्यात आले. परिश्रम फाउंडेशन या फाउंडेशनची स्थापना गेल्या वर्षी झाली. समाज उपयोगी कामे करण्यासाठी या फाउंडेशनने पावले उचलले. त्यात प्रथमतः मराठी शाळेत लाईट फिटिंगचे काम करण्यात आले. शाळेला कलर करण्यात आला. शाळेचे पूर्वाश्रमीचे शिक्षक बुवा गुरुजी व निकम गुरुजी अध्यक्षतेखाली फाउंडेशन मार्फत या शाळेला 3 संगणकांची भेट देण्यात आली. फाउंडेशन मार्फत असे कार्य कायम करण्यात येतील असे सांगण्यात आले. यात फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश सोनार, उपाध्यक्ष ऋषिकेश पाटील, सचिव गणेश पाटील, खजिनदार राकेश पाटील, फाउंडेशनचे बाहेर देशातील सदस्य महेंद्र पाटील यांनी कम्प्युटर इन्स्टॉल करून दिले. या कार्यक्रमाची सुरुवात अध्यक्ष श्री बुवा गुरुजी यांच्या दीपप्रज्वलनाने सुरुवात झाली. संगणक कक्षाचे उद्घाटन श्री निकम गुरुजी, बुवा गुरुजी यांच्या हस्ते करण्यात आले. अशी वेळोवेळी होणारी मदत आणि शाळेची उन्नती बघून सर्वांना खूप बरे वाटले. शाळेच्या मुख्याध्यापिका सोनवणे मॅडम, महाजन मॅडम यांनी सहकार्य केले. राठोड सर यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी फाउंडेशनचे सदस्य कृष्णा शिंदे, विश्वनाथ पाटील, दिनेश पाटील आदी उपस्थित होते. फाउंडेशनचे कार्य खूप मोलाचे आहे आणि या कार्याची दखल घेत त्यांनी फाउंडेशनबद्दल गौरवोद्गार काढले.